अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये कासव कोणत्या दिशेला ठेवावा, कासव का ठेवावा, कासव कोणत्या धातूचा ठेवायचा असतो, तर कासव आपण जेव्हा ठेवतो तो कोणत्या दिशेला त्याचं तोंड करायचं, कोणत्या दिशेला ठेवायचा, त्याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, कासव हा लक्ष्मीकारक आहे. त्याचबरोबर कासव घरामध्ये जर असेल तर आपल्या घराला कुणाची नजर लागत नाही, का बाहेरची काही वाईट बाधा आपल्या घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळे कासव हा खूप खूप प्रभावी आहे आणि तो तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. नसेल तर नक्की आणून घ्या. तर सहसा कासव हा घरामध्ये आपल्या ठेवतो आपण, तर तांब्याचा किंवा पितळेचा पण आपण ठेवू शकतो. जर तुमचा व्यवसाय असेल, काही दुकान वगैरे असेल, तर दुकानाच्या ठिकाणी तुम्ही क्रिस्टलचा कासव ठेवायचा. कारण तो आपण म्हणतो ना की घरामध्ये आपण कासव देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही पितळ किंवा तांब्याचा ठेवू शकता. आणि घरामध्ये जर हॉलमध्ये तुम्हाला ठेवायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल आपल्या घराला, घरातल्या व्यक्तींना नजर लागू नये, घरामध्ये काही वाईट बाधा येऊ नये, यासाठी तुम्हाला जर घरामध्ये ठेवायचं असेल हॉलमध्ये, जिथे आपले येणारे जाणे पाहुणे वगैरे येतात आणि तिथे बसतात, तिथे तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून येणाऱ्याच्या पण लगेच तो दृष्टीस पडला पाहिजे. असा ठेवायचा असेल तर तुम्ही क्रिस्टलचा तिथे ठेवू शकता. आणि सहसा उत्तर दिशेला तो ठेवायचा, त्याचं तोंड पण उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला आलं पाहिजे असा तो ठेवायचा. त्याच्यात पाण्यामध्ये तो ठेवायचा, कधीही असा कासव ठेवू नये. तर काय करायचं, आणि त्याची एक क्रिया पण असते, कारण आपण जेव्हा तो पाण्यामध्ये ठेवतो, घरामध्ये सुख समृद्धी आनंद असेल, घरामध्ये घराची भरभराट होत जर असेल तर ते पाणी आटतं. बघा, तुम्ही कासव पूर्ण पाण्यामध्ये बुडवून ठेवा आता. आणि जर तो त्याची पाठ उघडी पडते, जर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी जर असेल तर, आणि तो घरामध्ये दुःख असेल, घरातले व्यक्ती नाराज असतील किंवा सतत घरामध्ये किरकिर भांडणं होत असतील तर ते कासवाचं पाणी आटत नाही. तर याचे हे म्हणजे मी ऐकलेलं आहे म्हणून ते तुम्हाला सांगते. आणि त्याच्यानंतर घरामध्ये आपण कासव ठेवतो, तर कासव आपण पाण्यामध्ये सहसा ठेवायचा. तुम्ही तांब्याचा पितळेचा जरी आणला ना तर पाण्यामध्येच तो ठेवायचा, देवघरामध्ये ठेवायचा. त्याचं तोंड देवघरामध्ये जर ठेवला तर तुमचं कोणत्या दिशेला देवघर आहे, सहसा ईशान्य दिशेला देवघर आपलं असतं, तर त्याचं तोंड जे कासवाचं तोंड आहे तो ते देवाकडे करायचं. रोज त्याचं जे पाणी चेंज करायचं, त्याला हळदी कुंकू लावायचं, त्याच्यानंतर त्याच्यात दुसरं पाणी टाकायचं नवीन आणि तो देवघरामध्ये ठेवायचा. त्याची पंचोपचार रोजच्या रोज तुम्ही पूजा करायची. आणि आपण जेव्हा देवघर देवघरामध्ये स्थापन करतो. बघा, कोणत्याही वारी तुम्ही करू शकता, आज पण करू शकता, आज गुरुवार आहे. तर धार्मिक दुकानात तुम्हाला कुठेही कासव मिळून जातो. कासव हा आपल्या घरामध्ये असेल किंवा आपण एखाद्या नवीन कामाला जात असेल, काही शुभ कामाला जात असतो, तर कासवाचं आपण तोंड बघून जर गेलं तर त्या कामामध्ये आपल्याला यश येत असतं. त्याचबरोबर घरामध्ये कासव जर असेल तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते, कारण कासव लक्ष्मीकारक आहे. त्याच्यामुळं कासवाचे खूप खूप फायदे आपल्याला मिळतात. त्याच्यामुळं घरामध्ये कासव तुमच्या असलाच पाहिजे. तुम्ही नक्की कासव आणून घ्या. व्यवसायाच्या ठिकाणी जर तुम्ही कासव ठेवला तर क्रिस्टलचा जर ठेवला, कारण क्रिस्टलचा कसं राहतो, मोठा राहतो आणि दिसायला पण छान दिसतो. आणि तांबे पितळाचा जर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी दुकानात वगैरे ठेवला तर मग तो छोटा राहतो, घेतला तसं राहतो, पण क्रिस्टलचा छान दिसतो आणि मोठा पण राहतो तो. त्याच्यामुळे व्यवसायाच्या ठिकाणी सहसा तुम्ही क्रिस्टलचाच ठेवा आणि असा ठेवायचा की तो येणाऱ्या जाणाऱ्याला पण तो दिसला पाहिजे, कारण आपल्या दुकानाला पण नजर लागत असते आणि ती लागू नये, त्याच्यामुळं आपण तो तिथे ठेवायचा असतो. आणि तुमच्या व्यवसायाला पण बरकत मिळत असते आणि तुमचा व्यवसाय पण खूप छान चालतो, त्याने लक्ष्मी येण्यास मदत होत असते आणि कधीही तुमचा जो व्यवसाय आहे तो ठप्प होणार नाही आणि तिथे कधीही लक्ष्मीची भरभराट राहील. त्याच्यामुळे आपण तिथे पण ठेवायचा असतो आणि घरी पण ठेवायचा असतो. त्याच्यामुळे कासव खूप खूप फायदेशीर आहे. तर नक्की तुम्ही कासव तुमच्या घरी नसेल तर आणून घ्या, त्याची स्थापना करा. स्थापना आपण कोणत्याही वारी करू शकतो, असं काही नाही की कोणत्या वारी करावी म्हणून. कोणत्याही वारी तुम्ही जेव्हा आणताल तेव्हा तुम्ही त्याची स्थापना करायची. आणले की पंचोपचार त्याची पूजा करायची, पंचामृताने अभिषेक करायचा, स्वच्छ धुवायचं त्याला, त्याची पूजा करून त्याला देवघरामध्ये तुम्ही स्थापन करायचं. तर नक्की करा. आता माझ्या देवघरामध्ये कासव आहे, खूप जुना आहे, खूप जास्त 6, 8, 9 वर्षे त्याला झालेले आहेत. म्हणजे माझ्या आईने आणला होता, ती अशीच पैठणला गेली ती आणि तिने माझ्यासाठी तो कासव आणला होता. आणि तेव्हा मी जास्त सेवेमध्ये नव्हते आणि आणला आणि मी म्हणजे त्याची स्थापन कसा केला काय मला काहीच माहिती आता आठवत नाही मला, त्याच्यामुळं मी तुम्हाला जास्त एवढं डिटेल काही सांगत नाही. तर मी माझ्या देवघरामध्ये तोच कासव आहे, तो पितळेचा आहे. आणि रोज आपण जेव्हा कासव आणतो ना तेव्हा आता तुम्हाला जर पाण्यामध्ये ठेवायचा असेल कासव, बघा आता आपण कोण कोणी काय करतं, तांदळामध्ये पण ठेवतं, कोणी कोणी पाण्यात पण ठेवतं. तर पाण्यामध्ये कासव जो ठेवायचा असतो ना, तुम्ही तांब्या पितळेचा जर आणला आणि त्याच्या खाली पोटाला जर अंक असतील तर तो ते अंक म्हणजे जे ते लक्ष्मी यंत्र असतं आणि तसा कासव तुम्हाला तांदळात ठेवायचा असतो. आणि ज्या कासवाला खालून प्लेन त्याची जी पोट आहे ते प्लेन आहे, तो कासव तुम्ही पाण्यात ठेवायचा असतो. अशी त्याची पद्धत आहे. जर तुम्ही कासव जर आणला तर आणतेवेळेस कोणताही आणला आणि त्याच्या खाली जर अंक असतील तर तांदळात ठेवा आणि प्लेन जर असेल तर पाण्यात ठेवा, साहजिक आहे. तर आणून घ्या कासव आणि त्याची देवघरामध्ये स्थापना नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.